नमस्कार, बालभारती Rewind मध्ये आपल्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आपल्या सगळ्यांच्या बालभारतीच्या पुस्तकातली एक कविता आठवतीये? पहिलीच्या वर्गात असताना आपण सगळेच गायचो आणि गंमत म्हणजे आजही ती कविता ऐकली ना की अगदी लहान झाल्यासारखं वाटतं. चला तर मग आज पुन्हा एकदा त्या आठवणी जागवूया. हो, साधारणपणे एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे शहाऐंशी तोच काळ होता तो. पहिलीच्या वर्गातलं आपलं बालभारतीचं पुस्तक आणि त्यातलं हे चित्र बघता क्षणी आठवलं असेल नाही का? याच चित्राने आणि याच कवितेने आपल्या सगळ्यांच्या कल्पनेला अक्षरशः पंख दिले होते. आठवतीये ती पाटी ज्याच्यावर आपण गिरवायचो आणि तो खडू, त्याचा तो करकर आवाज आजही जसाच्या तसा कानात घुमतोय. आणि या सगळ्याच्या वर होता तो बाईंचा आवाज, किती प्रेमळ. त्यांच्याच आवाजात तर ही कविता खऱ्या अर्थाने जिवंत व्हायची. मग काय, चला आपण सगळेजण पुन्हा एकदा त्या वर्गात जाऊन बसूया, बाईंच्या त्या आवाजात हरवून जाऊया आणि त्यांच्या मागे मागे अगदी सुरात सूर मिसळून म्हणूया, माझा घोडा. गाण्याच्या सुरात टप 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 टाकीत टापा चाले माझा घोडा, पाठीवरती जीन मखमली पांघरी रुपेरी तोडा. उंच उभारी दोन्ही कान, ऐटीत वळवी आपली मान, मध्येच केव्हा दुडकत दुडकत चाले घोडा थोडा. घोडा माझा फार हुशार, पाठीवर मी होता स्वार, नुसता त्याला पुरे इशारा, कशास चाबूक ओढा. घोडा माझा घाली रिंगण, उखडून टाकी सारे अंगण, काही त्याला अडवीत नाही, नदी असो की ओढा. सात अरण्ये समुद्र सात ओलांडीत हा एकदमात, आला आला माझा घोडा आधी रस्ता सोडा. वाव, काय सुंदर कविता होती नाही? अगदी निरागस. आणि त्या कवितेपेक्षाही सुंदर होती ती आपली कल्पनाशक्ती. पण एक विचार केलाय का कधी की हा कवितेतला घोडा नक्की होता तरी कसा? म्हणजे तो काही खरा घोडा तर नक्कीच नव्हता ना? मग? अहो, हा सगळा आपल्या कल्पनेचा खेळ होता. तो घोडा म्हणजे काय, तर घरातल्याच अंगणातला तो एक साधा लाकडी घोडा. पण आपल्यासाठी तो फक्त एक खेळणं नव्हता, अजिबात नाही. तो तर आपला मित्र होता, आपला साथी, जो आपल्याला सात समुद्र पार घेऊन जायचा. विचार करा, तेव्हा कुठे होते हे आजचे गॅजेट्स? पण त्या लाकडी घोड्यावर बसूनच जग जिंकल्याचा आनंद मिळायचा. आणि आपल्या त्या घोड्याला त्याला तर कोणतीच नदी, कोणताही ओढा अडवू शकत नव्हता. आणि खरं सांगायचं तर आपल्या प्रत्येकाचा असा एक माझा घोडा होताच, नाही का? कोणासाठी तो खरंच लाकडी असेल, कोणासाठी आजोबांच्या हातातली काठी असेल, तर कोणासाठी नुसताच एक विचार. पण तो होता आणि तोच तोच आपलं सगळं जग होतं.
ही कविता आठवण करून देते त्या निवांत दिवसांची, घरात, अंगणात किंवा आजी आजोबांच्या घरी घालवलेल्या त्या बिनधास्त बेफिक्रीच्या क्षणांची. माहितीये, याच कवितांनी आणि याच लहान लहान आठवणींनी आपलं बालपण किती सुंदरपणे जपून ठेवलंय आणि त्या आपल्याला एक खूप महत्वाची गोष्ट शिकवून गेल्या की खरा आनंद मिळवण्यासाठी खूप मोठ्या गोष्टींची गरज नसते.
आणि म्हणूनच बघा, आज आपण कितीही मोठे झालो ना, कामात कितीही गुंतलो, तरीही ही कविता फक्त कानावर जरी पडली की आपलं मन क्षणात लहान होतं आणि त्या अंगणातल्या घोड्यावर बसून पुन्हा एकदा फिरायला निघतं.
आपलं बालपण इतकं सुंदर आणि समृद्ध बनवल्याबद्दल बालभारतीचे आणि आपल्या सगळ्या आदरणीय शिक्षकांचे खरंच मनापासून आभार. आता सांगा बरं, तुमच्या बालपणीची अशी कोणती कविता किंवा धडा आहे जो आजही तुमच्या लक्षात आहे आणि तुम्हाला खूप आवडतो? आम्हाला खाली कमेंट करून नक्की सांगा. तर आठवणींच्या या गोड प्रवासात तुम्ही सगळे सोबत होतात त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. बालपणीचे असेच सुंदर क्षण पुन्हा अनुभवायचे असतील तर Balbharati Rewindला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या आठवणीत.